नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया आजची महत्त्वाची आनंदाची बातमी. मित्रांनो, बातमी आहे 15 सप्टेंबरची खुश खबर. कर्मचारी व पेन्शन धारकांना जुलै 2025 चा DA व DR 4% दराने वाढ निश्चित. 59 दराने DA व DR मिळणार. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे कर्मचारी व पेन्शन धारकांना महागाई भत्ता व महागाई सवलत संदर्भातील मोठी बातमी. ग्राहक निर्देशांकाची आकडेवारी जाहीर. प्राप्त झालेल्या आकडेवारीवरून DA आणि DR निश्चित करण्यात येतो. दिवाळीची गिफ्ट केंद्र शासन केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आणि राज्य शासन आपल्या कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता वाढ व महागाई भत्ता सवलत प्राप्त करून देणार आहे आणि मिळणार आहेत. सर, चला पाहूया आजच्या आनंदाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. आनंदाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया आनंदाच्या बातमीचे संपूर्ण स्पष्टीकरण. सरकारी कर्मचारी तसेच पेन्शन धारकांना माहे जुलै 2025 ची आकडेवारी 4% महागाई भत्ता निश्चित झाला आहे. तर या संदर्भातील सविस्तर आकडेवारी या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ करण्यासाठी केंद्र सरकारच्या कामगार विभागाकडून प्रसिद्ध करण्यात येणाऱ्या ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे घेण्यात येत असतो. माहे जानेवारी मधील महागाई भत्ता वाढ करण्यासाठी जुलै ते डिसेंबर पर्यंतच्या ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाचा आधार घेतला जातो. तर जुलै ते जुलैचा महागाई भत्ता वाढ निश्चित करण्यासाठी माहे जानेवारी ते जून पर्यंतची ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाचा आधार घेण्यात येतो. माहे जानेवारी 2025 ते जून 2025 पर्यंतच्या ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाचा आकडेवारी पाहिली असता प्रत्येक महिन्याला निर्देशांकामध्ये वाढ झालेली दिसून येते. यामुळे सदर आकडेवारीचा विचार करता महागाई भत्त्यामध्ये वाढ दिसून येणार आहे. तज्ज्ञांच्या मते जुलै 2025 मध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना 4% DA 4% DA महागाई भत्ता मिळेल असा अंदाज व्यक्त केला आहे. माहे जानेवारी 2025 मध्ये ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक 144.2 होता, तर फेब्रुवारी 2025 मध्ये 142.8 होता, तर मार्च 2025 मध्ये 143.0 होता, तर एप्रिल मध्ये 2025 मध्ये 143.5 होता, तर मे 2025 मध्ये 144.0 होता, तर जून 2025 मध्ये 145.0 असे निर्देशांक होते. या निर्देशांकाच्या आधारे महागाई भत्ता व महागाई सवलत निश्चित केली जात आहे. माहे जानेवारी 2025 ते 2 जून 2025 दरम्यान निर्देशांकात 1.8 ची वाढ झाली आहे. यानुसार महागाई भत्त्यामध्ये तब्बल 4 टक्क्याची वाढ निश्चित होण्याची शक्यता तज्ज्ञांनी वर्तवली जात आहे किंवा तज्ज्ञांकडून सांगण्यात येत आहे. यामुळे आता सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना जुलै 2025 पासून 59 दराने महागाई भत्ता वाढ मिळेल. समजा 59 दराने महागाई भत्ता जर मिळाला नाही तर 100% 3% महागाई भत्ता हमखास मिळणार आहे. एकूण महागाई भत्ता 58% निश्चित मिळणारच आहे. करिता Active Education YouTube channel ने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.